बसत नाहीये, बसत नाहीये. Lot of tension, lot of tension, lot of tension. सुप्रभात, गुड मॉर्निंग. आज नो मोर सिनेमॅटिक्स, कारण की कारण दाखवतो मी तुम्हाला. सी दिस, हे आहे कारण. आज तारीख आहे पाच, उद्या राईड चालू होणार आहे. त्याच्या आधी आज फ्लॅग ऑफ आहे संध्याकाळी आणि भरपूर काम आहेत, बट नो पॅकिंग, काहीच पॅकिंग झालेलं नाही. बॅग रिकामे पडलेत सगळे. सो सकाळी सकाळी एकदमच जाग आली मला आणि हे लक्षात आली गोष्ट. आता पॅकिंग तर करायचं आहे, पॅकिंग करून घेतोय मी, बट त्याआधी मीन्स खरंच भारी वाटते. म्हणजे लाईक सर्वांचा सपोर्ट, कॉल्स, मेसेजेस, कॉमेंट्स, सगळं काही म्हणजे मी कंटिन्यू बघतोय, सर्वांना रिप्लाय पण करतोय आणि पण लाईक म्हणजे भरपूर भारी वाटते ही गोष्ट बघायला की बाबा एवढा सपोर्ट, एवढं मीन्स हे सगळं कन्सर्न, एवढे सगळे तुम्ही लोक सांगताय, खूप भारी आहे, खूप भारी आहे. असाच सपोर्ट एक्सपेक्टेड आहे. आणि म्हणजे खरं तर मी पहिल्यापासून जे म्हणत आलो आहे की बाबा सायकलवरून चाललो आहे तर पेट्रोल डिझेलची गरज नाही, पण तुमच्या जो हा सपोर्ट आहे हेच माझं फ्युएल आहे मी म्हणू शकतोय. आता गडबडीनं मी आवरतो, कारण की माझं काहीच आवरलेलं नाही, मला पॅक करायचं आहे. सायकलचं थोडंसं मॉडिफिकेशन करायचं आहे, म्हणजे सायकलला काही हे वगैरे लावता येत नाही, त्यासाठी मला सायकल घेऊन कोल्हापूरला जायला लागणार आहे. सो मी लवकर हे आवरून घेतो आणि लेट्स बघूया आपल्याला काय काय आपण इथं पॅक करू शकतो, कारण की हे बॅलन्स पण करायला लागणार आहे आणि बॅलन्स करताना कसं बॅलन्स करायचं ते बघायला पाहिजे. Let's see. Before I start the video, means हे जे packing, would like to tell, सांगावंसं वाटते की रोज आपले सकाळी नऊच्या आसपास जे आहे ते व्लॉग येणारच आहेत आणि it is की सर्वांनी ते बघत राहा आणि हीच आपली टाईम मोस्टली. मी आजपासून तर म्हणजे आत्ता तरी असं व्हायला लागले की मी सकाळी उठतोय, शूट करतोय वगैरे, बट थोडंसं एक दिवस लेट येणार आहेत. म्हणजे आजचा फ्लॅग ऑफ, आजचा जे पूर्ण काय जे आहे कार्यक्रम तो उद्या सकाळी तुम्ही बघणार आहे. सो असं, आणि ते मी रात्रीच एडिट करून रात्रीच अपलोड करून ठेवेन तो. सो एव्हरीडे ते सकाळीच येणार आहे. सो त्याप्रमाणे नऊच्या आसपास जो आहे तो आपला व्लॉग येत राहील. सो सर्वांनी म्हणजे तो व्लॉग बघा, लाईक कमेंट शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. ओके, ही एक रिक्वेस्ट आहे माझी. आणि आत्तापर्यंतचा जो जो सपोर्ट आहे खूप भारी आहे. Thank you, thank you for this. Means खूप ग्रेटफुल आहे. सर्वांचे फोन कॉल्स येत आहेत, मेसेजेस येत आहेत, कॉमेंट्स येत आहेत, सर्व काही म्हणजे भारी वाटते ते. टू मॅनेज the weight मी भरपूर गोष्टी कमी केलेल्या आहेत. मोठं नोट नोट नोटबुक माझ्याकडे मोठी होती, सो मी छोटी काल घेऊन आलेलो आहे. त्याच्यानंतर माझ्या दोन किटपैकी ही माझी दोन किट आहेत. सो एक किट मी कमी करतोय, ज्याच्यामध्ये शेविंग किट आहे. त्याच्यानंतर गिम्बल, गिम्बल पण मी काढून टाकतोय. I can manage with this tripod. हे निकॅप आहे, हे फक्त मला चेंज करायचं आहे. खाण्यामध्ये थोड्या गोष्टी मी वाढवल्यात, लाईक सूप, चिक्की, अगेन ही दुसऱ्या टाईपची चिक्की. बॅगला आपल्या रेन कवर आहे. ॲक्च्युली मी हे फर्स्ट टाईम असलं काहीतरी पॅकिंग करतोय. याचं वेट जे आहे ते बॅलन्स करायला लागणार आहे. कसं करायचं I don't know. <laughs> Danger आहे हे. हे सगळं मी पुढच्या बॅगमध्येच ठेवतो, तेच बेटर आहे. कदाचित असं होणार नाही आहे, हाफ हाफ ठेवून वेट बॅलन्स. डेंजर, समजतच नाही मला काय करायचं. Actually it is getting worst, कारण की मला पॅक करता येत नाही आहे. मी या टाईपचं पॅकिंगच कधी केलं नाही. टू this bag माझ्याकडे तरी जास्तच सामान आहे, मला समजतच नाही काय करायचं आहे. ॲक्च्युली मी हे असं ठेवल्यावरती ही बॅगच पूर्ण पॅक व्हायला लागले. ओ शिट, इन्सेन. बसत नाहीये, बसत नाहीये.
अजून माझे कॉटनचे टी शर्ट्स नाही बसलेले, एक लोअर नाही बसलेली. हे गोष्टी मी फिक्स करू शकतोय सगळ्या. मला ही सॅडल बॅग घ्यावीच लागेल. सो यामध्ये हे सगळं बसून जाईल. टेंटचा काय, हां, टेंट हा दोन किलोचा असेल. Lot of tension, lot of tension, lot of tension. Packing करताना ही डेंजरस सिच्युएशन आहे, कारण की या टाईपची बॅग कधी पॅकच नाही केली. एवढासा स्पेस आहे बॅगमध्ये. How am I suppose to keep this things? हे असं होणार आहे की एव्हरी डे मला ही सिच्युएशन फेस करावी लागणार तर आहे. Let's see काय करणार आहे आपण. लिमिटेड, नाईस. Let's see ह्याचं वजन किती आहे.
जाण्याआधी कांड झालेला आहे. मोबाईल आता हातातून पडला आणि होपफुली माईक तुटला नसेल. Let me check.
Okay, so let's see ह्याचं ओझं किती होतंय. Oh, insane, crazy crazy crazy. आपली ही बॅग फक्त सहा किलोची आहे आणि बाकीचं मग आपल्याकडे टेंट आहे, स्लीपिंग बॅग आहे आणि किरकोळ साहित्य आहे. So it's a great news की मी टोटल दहा किलोच्या खाली आहे किंवा मॅक्स बारा किलो, इन्क्लुडिंग ती सॅडल नाही, ती पुढचीवाली छोटीशी बॅग आणि सगळं इन्क्लूड करून मी टोटली मॅक्स बारा किलो आहे, त्याच्यापेक्षा जास्त अजिबातच नाही आहे. ओके, मी हे एवढं तरी फिक्स केले. थोडंसं अजून काही चेंज करता आलं तर करून घेतो. भरपूर काही गोष्टी आहेत माझ्या, लाईक आज संध्याकाळी फ्लॅग ऑफ पण आहे आणि बाकीचं मला आवरायचं पण आहे भरपूर. सो मी फटाफट हा व्लॉग एडिट करून अपलोड करणार आहे.
भरपूर मजा झालेली आहे माझी ऑलरेडी आणि सेम अशी मजा पुढचे भरपूर दिवस होईल याच्यापेक्षा करत नाही आहे मी, बट स्टील let's see काय होणार आहे. आपण डेफिनेटली Vlogs बघत राहा आणि तुमचे जे कमेंट्स आहेत, तुमचे जे सजेशन्स आहेत ते कंटिन्यू देत राहा, कारण की त्या गोष्टींची खरंच गरज आहे. आता ह्याच्यानंतर तरी you can see की काय मजा आहे. आणि लाईक शंभर टक्के ॲक्च्युली आजपासूनच जर्नी चालू होते. सो सपोर्ट करा, कॉमेंट, लाईक, सबस्क्राईब आणि शेअर हे चालूच ठेवा. भेटू आपण पुढच्या व्लॉगमध्ये. चलो बाय.